मात्र तुम्ही आत्तापर्यंत असे कुठले कामं केले की अ, त्या कामाची दखल घेऊन नागरिकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
माझ्या प्रभागाचा सं संपूर्ण विकास होणं फार गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही सांस्कृतिक, आध्यात्मिक, कला, क्रीडा ह्यासारखे उपक्रम राबवलेले आहेत.
बर, कुठले?
सध्याच आम्ही वाकडमध्ये वाकड ऑलिम्पिकसारखे
हां हां खेळाचं आयोजन केलं, ऑलिम्पिकचं आयोजन केलं.
खेळ आम्ही इथे मग त्या त्याच्या मागचा हेतू एवढाच होता की वाकडमध्ये जर एखादं मूल यशस्वी झालं तर तेच पुढे आपल्या इंडियाला, आपल्या भारताला रिप्रेझेंट करू शकतं ऑलिम्पिक्समध्ये.
बर.
हाच एक आमचं इंटेन्शन होतं आणि त्या अनुषंगाने तो कार्यक्रम आम्ही आयोजन केला होता.
सांस्कृतिक अ, आयोजन पण तुमचे फार चर्चेत राहतात, कारण अ, पूर्ण संपूर्ण देश ज्यांना ओळखतो त्या जया किशोरी पण तुमच्या प्रभागात येऊन गेल्या.
हो.
त्या पाठीमागचा हेतू काय होता?
मी मगाशी बोलले तसंच प्रभागाचा सर्वांगीण विकास, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, शैक्षणिक सगळाच विकास झाला पाहिजे. त्या अनुषंगाने हा आध्यात्मिक कार्यक्रम आयोजन केला होता, जेणेकरून आपलं जे भविष्य आहे, आपली जी पुढची पिढी आहे त्यांच्यावर एक संस्कार संस्काराचं जतन व्हावं आणि आपल्या संस्कृतीशी जुडलेलं राहावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
हं, हं. तुम्हाला कधी वाटलं होतं का की तुम्ही राजकारणात याल, निवडणूक लढवावी लागेल, असं काय?
नाही, कधीच वाटलं नव्हतं.
बर.
पण माझे पती आदरणीय श्री राम वाकडकर हे पहिल्यापासून समाजसेवेमध्ये आहेत आणि त्या अनुषंगाने कार्यही करतायत. पण त्यांच्या पाठीला पाठ लावून मी देखील कार्य हे करत आलेले आहे आणि एक आवड आपोआप निर्माण झाली माझ्यातही ती.
कार्य केलेलं आहे. आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय तर सार्वजनिक जीवनामध्ये अनेक अ, मतदारांना, लोकांना कुतूहल असतं की आपला लोकप्रतिनिधी नेमका अ, काय करतो, यांनी काय केलेलं आहे, काय शिक्षण झालेलं आहे. तर तुमची काय पार्श्वभूमी आहे शैक्षणिक?
मी बी ए ग्रॅज्युएट आहे फर्ग्युसन कॉलेजमधून, पुण्यातून.
हं, हं.